नमस्कार. आज दिनांक 18 जानेवारी 2025. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. त्या अगोदर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली असून त्यामध्ये देखील 7170 रुपयाचा प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7190 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7195 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7210 रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. आपल्याकडे चौथी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील 7225 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. धन्यवाद.